नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पी एफ खातेदारकांना आता एक लाख रुपयांची आगाऊ रक्कम काढता येणार, तेही केवळ तीन दिवसात. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, प्रत्येक कर्मचाऱ्यांचे भविष्य आर्थिक सुरक्षित असावे यासाठी एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड म्हणजेच ई पी एफ ही कल्याणकारी योजना शासनाने सुरू केली आहे. कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा कर्मचाऱ्यांनी सेवा सोडल्यानंतर आर्थिक लाभ देणारा हा एक मार्ग आहे. हा निधी जमा करून त्याचे योग्य नियोजन करणारी संस्थेला एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना स्थापन करण्यात आली आहे. यामध्येच प्रत्येक कर्मचाऱ्याचे पी एफ खाते असते. याबाबत शासनाने कर्मचाऱ्यांचा सोयीचा एक निर्णय जाहीर केला आहे. त्याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या पी एफ खात्यातून आगाऊ पैसे काढण्यासाठी याआधी अनेक अडचणींचा सामना करावा लागत असे. म्हणूनच ई पी एफ ओने या संघटनेने त्याच्या नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. संस्थेने कर्मचाऱ्यांना त्याच्या पी एफ मधील पैसे लवकर मिळावे यासाठी ऑटोमोड सेटलमेंट सुविधा सुरू केली आहे. यामार्फत कर्मचारी चक्क तीन दिवसात पैसे काढू शकणार आहेत. याआधी कर्मचाऱ्यांना त्याच्या पी एफ खात्यातून ॲडव्हान्स पैसे काढण्यासाठी पंधरा ते वीस दिवस लागत असत. भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या या निर्णयामुळे तब्बल सहा कोटी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. भविष्य निर्वाह निधी संघटनेने त्याच्या नियमांमध्ये बदल करून पी एफ खात्यातील ॲडव्हान्स क्लेमची मर्यादा वाढवली आहे. नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांना त्याच्या पी एफ खात्यामधून केवळ तीन दिवसात एक लाखांपर्यंतची रक्कम काढता येणार आहे. याआधी मात्र कर्मचाऱ्यांना फक्त पन्नास हजाराची रक्कम त्याच्या पी एफ खात्यामधून ॲडव्हान्स म्हणून मिळवता येत होती. तर मित्रांनो, भविष्य निर्वाह निधीच्या ऑटो क्लेम सेटलमेंटची प्रक्रिया एप्रिल दोन हजार वीस म्हणजे कोरोना काळात निर्माण झालेल्या आर्थिक आपत्कालीन परिस्थितीत सुरू करण्यात आली होती. पण त्यावेळी केवळ वैद्यकीय कारणांमुळेच लोकांना आगाऊ पैसे काढण्याची परवानगी होती. परंतु आता मात्र भविष्य निर्वाह निधी मंडळाने घर खरेदी किंवा लग्न, कौटुंबिक सोहळा अशा कारणांसाठी आगाऊ पैसे काढण्याची परवानगी दिली आहे. मंडळाच्या या बदललेल्या नियमांमुळे अनेक कर्मचाऱ्यांचा आर्थिक प्रश्न सुटणार आहे. कर्मचारी भविष्य निधी संघटन मंत्रालयामार्फत करण्यात आलेल्या बदलामुळे कर्मचारी वर्गात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. संस्थेने सुरू केलेल्या ऑटो सेटलमेंट मोडद्वारे आगाऊ निधी काढताना कर्मचाऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही. फक्त त्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे दाखवण्याची गरज असेल. त्यामध्ये के वाय सी दाव्याचा अर्जाचा पात्रता, बँक खात्याचा तपशील आवश्यक आहे. तर मंडळी, पी एफ खात्यातून ॲडव्हान्स रक्कम काढण्याची प्रक्रिया थोडक्यात जाणून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला कर्मचारी भविष्य निधी संघटनच्या या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. सर्वप्रथम यू ए एन आणि पासवर्डद्वारे ई पी एफ ओ पोर्टलवर लॉग इन करावे लागेल. त्यानंतर ऑनलाईन सेवावर जाऊन क्लेम विभाग निवडावा लागेल. ऑनलाईन दावा करण्यासाठी नेक्स्ट बटनावर क्लिक करावे लागेल. नवीन पेज ओपन झाल्यावर तुम्हाला पी एफ ॲडव्हान्स फॉर्म एकतीस हा पर्याय निवडावा लागेल. पैसे काढण्याचे कारण, रक्कम आणि पत्ता भरावा लागेल. तुमच्या बँकेचा चेक किंवा पासबुकची स्कॅन कॉपी अपलोड करावे लागेल. त्यामध्ये तुमचा बँक खाते क्रमांक आणि इतर तपशील असणेही आवश्यक आहे. त्यानंतर तुमची संमती मागितली जाईल. त्यानंतर तुमच्या आधार कार्ड सोबत पडताळणी केली जाईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पी एफ अकाउंटमधील पैसे आगाऊ मिळवू शकणार आहात आणि ही रक्कम वाढवून शासनाने एक लाख रुपये इतकी केली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.